चला, सुप्रभात. श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, जीवनभर. आणि अशा प्रकारे आजचा आपला पंचेचाळीसावा दिवस, पंचेचाळीसाव्या दिवसाची सुरुवात, सुप्रभात झालेली आहे, पहाट झालेली आहे. आणि चला पुढं जाऊन बोलूयात. ओके, आता आपण बाहेर आलेलो आहोत. अ, मी तिथं का नाही बोललो तुमच्याशी याचं कारण सांगतो. कारण की तिकडं चालू झाले हनुमान चालिसा. म्हणजे मला हनुमान चालिसाचा प्रॉब्लेम नाही आहे, बट कॉपीराईट फक्त. कारण की ज्या गायकाचं असतं त्या गायकाचं आपल्या मोबाईलमध्ये जर आपल्या रेकॉर्डिंगमध्ये काय आलं तर आपल्याला कॉपीराईट लागतं. म्हणून मी म्हटलं जरा पुढं जाऊन बोलूयात. चला तर मंडळी, अशा प्रकारे आपली आजची सुपरा सुप्रभात झालेलीच आहे. आणि आजचा पंचेचाळीसावा दिवस एकदम सुंदर आपला सुरुवात झालेला आहे. एकदम अगदी सहा वाजून पन्नास मिनिटांनी आपण बाहेर निघालेलो आहोत. आणि काय माहिती काय मारुतीरायांची कृपा आहे आपल्यावर. एक आज चार दिवस झाले बरं का, चार दिवसापासून सकाळ संध्याकाळ आपला मारुतीरायांचीच मंदिर भेटत आहेत थांबायला, दुपारच्या भोजनाला. मस्त मस्त एकदम खूप आनंद येतोय. मारुतीराय आपल्यावर खूप कृपा करतायत. तरी अशा प्रकारे धन्यवाद, फार फार आशीर्वाद न- मारुतीरायांचा आपण घेऊयात आणि आपल्या वाटचालीला, आजच्या पंचेचाळीस दिवसाच्या वाटचालीला सुरुवात करूयात. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. सूर्यनारायण भगवान आज पंचेचाळीसाव्या दिवसाच्या शिव पंचेचाळीसाव्या दिवसाला आपल्याला शुभ आशीर्वाद द्यायला आलेला आहे. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. एकदम नूतन राम मंदिर याची प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आज, उद्या, परवा. आणि त्याच्याच थेट समोर नर्मदा परिक्रमावासियांची सेवा करण्यासाठी इथंच समोर एक मंडळ आहे. त्यांनी आज सकाळी सकाळी पहाटे आपल्याला आवाज दिला आणि आजचा आपला पहिला आवाज आपल्याला थांबणंच आहे. बरोबर एक तास चाललो आणि एक तासामध्ये आपण इथं थांबलेलो आहोत. चला, थोडा काय आहे ते बालभोग वगैरे करूया आणि निघूया पुढं. श्री विठ्ठल नर्मदे हर. सील लावून घेऊया. मी तुम्हाला दाखवलेली ही अशी सील असते बघा, प्रत्येक ठिकाणाची सील असते. ही सील लावायची म्हणजे आपल्याला आठवण राहील का आपण कुठं कुठं गेलेलो. चला, नर्मदे हर. बालभोग. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर जीवनभर. आणि मस्त आपला बालभोग झालेला आहे. बऱ्याच दिवसांनी आज बालभोग भेटलेला आहे आपल्याला मस्तपैकी. आज पोहे होते, चाय पोहे नाश्त्याला, बालभोगाला आपल्याला बालभोग करून. हां हां, अच्छा अच्छा, नाही प- एक चार पाँच दिन बाद, चार पाँच दिन नहीं, बहुत दिन हो गया, आज सुबह से बाल भोग नहीं किया था किधर।
साफ सफाई थी उसमें। और साफ सफाई भी थी और वहाँ पे सीधा मना कर दिया था कि धूम्रपान एकदम वर्जित है।
हाँ, बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा ये
हो, चला भेटूयात पुढं. श्री विठ्ठल नर्मदे हर, श्री विठ्ठल नर्मदे हर, श्री कष्ट भंजन देव बालाजी धाम. वाह क्या बात आहे. चला आतमध्ये जाऊन बघूयात आता. वा वा, श्री विठ्ठल नर्मदे हर. अप्रतिम अतिसुंदर असा हा मंदिर बनवलेला आहे. आणि माझा मारुतीराय बघा, मारुतीराय, क्या बात आहे. चला मी जाऊया. मा नर्मदा मैया. ह्या सर्व मुद्रा आहेत, मुद्रा हाताच्या आपल्या. गजमुख गजानन. ओम नमो हनुमंते भयम भजनाय भंजनाय सुखम करू फट स्वाहा. चला आतमध्ये जाऊया. अतिसुंदर मंदिर दिसतंय. घंटानाद करूया आपण, घंटानाद. चला सगळ्यांनी रशी पकडा बरं. ही वाजवायची का? नर्मदे हर. अतिशय सुंदर. चला.
पेट भर गया मेरा तो.
शबरी मैया प्रभू श्रीरामचंद्र यांना बोरे देत असताना, वा, अतिशय सुंदर. जे पक्षी घर आहे, चिडियाघर, हे पक्षी राहण्यासाठी. नर्मदे हर. चला मंडळी, खूप सुंदर, खरंच खरंच खूप सुंदर असे यांचे बरेच धाम आहेत, म्हणजे यांनी निर्माण केलेले. तुम्हाला ते बघितले असतील तुम्ही तिकडं. हे प्रत्येक धाम या लोकांनी तयार केलेले आहेत, खूप सुंदर सुंदर तयार केलेले आहेत, बघण्यासारखे आहेत. मारा फेरी. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर, जीवनभर.
चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. हा अखेर शेवटी आपण आता रोड सोडून आतल्या नर्मदे हर आतल्या रोडला जात आहोत. बोर्ड सुद्धा लागलाय, नर्मदा परिक्रमा मार्ग, नर्मदे हर. चला हा, म्हणून तुम्हाला मगापासून मी रोडवर भेटायला नाही आलो, पण जसा बघा शेती शेतीवाडीचा रोड चालू झाला, कच्चा रोड चालू झाला, आपण तुम्हाला भेटायला आलोच. हा, अशा रोडला भेटायला मजा येते. चला नर्मदे हर, भेटेलच पुढं काय ना काय. चला नर्मदे हर. अखेर शेवटी आज आत्ता आपल्याला थोडा एक दहा पंधरा वीस मिनटं जास्तच झाले, वीस मिनटं अगोदरच आज आपल्याला बडवानी क्रॉस झालेली आहे, म्हणजे त्या साईडची हा. आणि बडवानी क्रॉस झाली म्हणजे आपल्याला शूलपाणी जंगल हा संपलेला आहे. खरंच शूलपाणीमध्ये खूप खूप छान मजा आली. शूलपाणीने आपल्याला लहान लेकरासारखं सांभाळलं, कुठल्याही प्रकारची इजा न होऊन देता आपल्याला व्यवस्थित जातानाही आणि येतानाही आपल्याला पार केलेला आहे. चला शूलपाणेश्वरला आता परत कधी येऊ ना कधी नाही. चला आता पुढं जाऊया. श्री विठ्ठल नर्मदे हर. पुढचे जंगल पाहू आपण आता, पुढं पण जंगल येणार आहेत ते पाहू. पण शूलपाणीची खूप मोठी आठवण आपण सोबत घेऊन आलेलो आहोत आता आपण. चला नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. गंगा माता मंदिर, गंगा मैया की जय हो. सिसरी येथील श्री मनोकामनेश्वर, जो नर्मदापुरममध्ये आपला नर्मदा पुराणामध्ये याचा उल्लेख आहे बरं का.
पुराना शिवलिंग दिख रहा है।
हा ना, बहुत अद्भुत आहे, बहुत अद्भुत.
हाँ, नर्मदा पुराण में लिखित है, वो आ जाएगा.
हे मा नर्मदा नदीच्या नदीतून आणलेला हे शिवलिंग आहे बरं का. आणि हा शिवलिंग चपटा आहे, देखो चपटा आहे हे.
हाँ, चपटा शिवलिंग, ये भी शिवलिंग में भी शिवलिंग में भी देखो चपटा शिवलिंग है।
चपटा, हा चपटा शिवलिंग आहे.
शिवलिंग तो आपने बहुत देखा पर चौटा शिव चपटा शिवलिंग नहीं मिला।
चपटा शिवलिंग पहिल्यांदा बघतोय मी.
हर जगह मिला है गोल शिवलिंग, चाहे टेढ़ा चाहे मेढ़ा, लेकिन चपटा शिवलिंग नहीं मिला।
हां, हे चपटा शिवलिंग प्रॉपर, बहुत खूप. चला
इसके बारे में रास्ते में सर्च करना आप बताएगा आपको।
हम्म, मनोकामनेश्वर महादेव की जय हो.
मनोकामना
क्या नामचं शिवलिंग आहे?
मनोकामनेश्वर महादेव मंदिर,
चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. आताच आपलं पुरातन शिवलिंग मनोकामनेश्वर याचं महादेव मंदिर सिरसा याचं दर्शन झालेलं आहे.
महादेव मंदिर सिरसा गांव,
हे हे सर्व नर्मदा पुराणमध्ये जेवढे पण आपण शिवलिंग बघितले, कितीतरी आपण शिवलिंग सोडलेत बरं का, कारण की आपल्याला रोड काही किनारा असं त्याच्यामुळं.
सिरसा गांव चपटा
पण हा पहिला शिवलिंग बघतोय मी एवढ्या दिवसात, हा शिवलिंग चपटा आहे.
चपटा शिवलिंग, चपटा शिवलिंग नहीं मिलते कहीं,
हो, बाकी सगळे गोल बघितले, वाकडे बघितले, पण चपटा शिवलिंग आज पहिल्यांदा बघितला, आज आतापर्यंत बघितलाच नव्हता.
अभी तक नहीं देखा, पहली पहली बार चपटा शिवलिंग देख प्राण प्रतिष्ठान नदी अच्छी है, जल अच्छा है।
आणि सुंदर झरी, हा खूप सुंदर. नर्मदे हर. चला तर जाऊयात पुढं. श्री विठ्ठल नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. चला आपला आता आश्रम आलेला आहे. खूप सुंदर आज मस्त चाल झाली बरं का. आता बारा वाजत आले आहेत, बारा दहा मिनटं कमी. अजूनसुद्धा माझ्या डोक्यावरचा कपडा उपरणं आपला तसाच आहे, घाम नाही. आज चांगलं वातावरण आहे. आणि वरती मंदिर मारुती नंदनाचं आणि इथंच आश्रम आहे. चला आश्रमात जाऊया, भेटूया. श्री विठ्ठल नर्मदे हर. बरोबर जेवायचा वेळ झालेला आहे, जेवून लगेच आपण एक दोन तासात इथून निघून जाऊ. चला नर्मदे हर. नर्मदा परिक्रमावासियांसाठी आपले बाबा आपण सगळे आज आपल्याला काय बोलतात स आज सदाव्रत आहे. खूप सुंदर चाललंय सगळं जेवणाचा कार्यक्रम.
પડતો જ કતલી ગયો, ફક્ક કરાડ્યો માય. મગ નિપટીને ગયો હોય યાર કોણ
जाओ महाराज,
પાણી નાખ્યું.
પાણી માણી નાખ્યું ને ઘડી, કારણ તે બાકીની પબ્લિક ને તો ભગાડી તે લગાડી.
ચલો તમે નીકળો આગળ.
હવ ને થોડીક વાર બાકી પાણી માણી પિયાડ્યું ને એ સબ કર્યું તે જે
भात, याच्या पण चपाती, तिखट.
આઈ શાંત.
હવ.
चला या बनवायला, नाही तर जेवायला या.
અરે પણ ગજબ ઠોકી રહ્યો તો તેના માથા પર લગ્યું નહીં.
और કહી દો ને હલ્લું ચપટું મત મેલ હા નહીં બોલો.
आणि बरेच परिक्रमावासी आहेत. आमचा धनंजय काका झोपलेला आहे. माता मंडळी काही मंडळी झोपलेत, काही कपडे धुतात. टोटल आज इथं कमसे कम दहा ते पंधरा परिक्रमावासी आहेत दुपारी जेवणासाठी. चला मोबाईल चार्जिंगला लावतो परत आता. नर्मदे हर. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. आजची आपली दुपारची भोजन प्रसादी झालेली आहे, तुम्ही बघितलंच. खूप सुंदर मजा आली आणि खूप छान जेवण होतं. हे देवगडचं श्री मारुती नंदन. तुम्हाला बोललो ना, आपल्याला आता पाचवा का सहावा दिवस आपल्याला सकाळी निघल्यापासून दुपारी जेवणापासून संध्याकाळी पोचण्यापर्यंत मारुती रायाच भेटतात आपल्या सगळीकडे. वा, चला नर्मदे हर. जाऊया पुढं पुढं, मग भेटूया, बघूया आज काय भेटतंय बघायला. चला नर्मदे हर. क्षणभर विश्रांती नर्मदा मैयाच्या मंदिराजवळ कुठं होते बघा.
खूप सुंदर गाव आहे. जरा बसूया, नंग पुढं जाऊया. नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, ही सगळी घरं बघताना सगळी सगळी टोटल टोटल न्यू हाऊस आहेत, न्यू. जे काल आपण बघितलं नाही का बॅकवॉटर, इथपर्यंत यांना घरं दिले गेलेले आहेत बॅकवॉटरवाल्यांना. खूप खूप आणि खूप छान छान घरं या लोकांनी आता इथं बांधलेत, कारण की तेवढाच पैसा, तेवढीच जमीन जुमला यांना जागा वगैरे भेटली. त्याच्यामुळं प्रत्येकाने सगळे सगळं नवीन, एक सुद्धा जुनं नाही इथं. आणि सगळ्यांनी बंगलं वगैरे असेच बांधलेत व्यवस्थित. चला, नशीब आहेत त्यांचे का शेवटी आपली जुनी जागा सोडून त्यांना पुनर्वसन इथं करावं लागलं. आणि तीच फिलिंग आपल्याला झाली उलवेकरांना वगैरे त्या साईडच्या सगळ्यांना, तशी यांना सुद्धा झाली असेल. पण ठीक आहे, चला, पुनर्वसन व्यवस्थित झालेलं आहे. नर्मदे हर.
नहीं बहुत कम रेंज में बनाते हैं।
बाबा स्वतः माळी बनवतात. बहुत अच्छा. नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. बाबा क्या खूप माली बनाते हैं, बैठे बैठे काम.
हाँ, बहुत बढ़िया, बहुत सुंदर माला बनाया उन्होंने, बहुत बहुत बहुत।
खूप सुंदर सुंदर माळ बनवतात बाबा, स्वतःहून बनवतात. आता अवेलेबल नव्हती, नाही तर बाबा एवढा खुश झाला आम्हाला बघून.
और उनका भाव भी भाव भी बहुत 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 अच्छा लगा, भाव भी उनका।
जैसे आपण गए, बाबा बहुत गदगद हो गए, एकदम उभेच झाले आम्हाला भेटण्यासाठी.
हाँ, एकदम खड़े हो गए, देखे नहीं गलत उठा नहीं जा रहा था उनसे,
माली फुकट देतात सगळ्यांना, जे पैसे भेटतात ते गोशालेन दान करतात.
हा,
एक करायला भेटणार.
गोशाला. अरे वाह.
उठा भी नहीं जा रहा था उनसे, बस घुटनों को पकड़ के अपना उठे।
वो क्या क्या करते पता है क्या?
क्या चीज?
माली माल माल है ना, माला फुकट देते हैं कि किसी को भी, लेकिन फिर भी किसी ने पैसा दिया ना, गौशाला में दान करते हैं.
हाँ, माला। हाँ, फ्री में देते तो उसको गौशाला में देते हैं, गौशाला में देते हैं। ये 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 होता है सेवा, सेवा इसको बोलते हैं सेवा.
खूप छान बाबा होता. हा, हे सेवा. हे बघा, पुनर्वसनचा बंगला. अरे वा, क्या बात आहे. वा, अति सुंदर बैलगाडी चाललेली आहे. रस्ता किती सुंदर आहे, सरळ लेफ्ट सरळ. आणि चला मंडळी, सूर्य भगवान अस्ताला जात आहे. असं म्हणजे बराच टाईम अजून जायला एक, पण शांत वातावरण, सूर्य भगवानसुद्धा आता शांत झालेला आहे. तरी या गावात आपला वस्तीचा प्लॅन आहे, बघूया कुठं आश्रम आहे आणि मग थांबूया. अरे वा, ह्यो आश्रम आला वाटतं, मा अन्नपूर्णा भवन. ये ये आश्रम आहे लागतंय भाई, हे देखो. चला बघूयात आश्रम आहे का, नंतर पुढचं पुढं. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, हा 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 आपला आश्रम आलेला आहे बडगाव खेडी येथे. हा नर्मदा वासियांसाठी असलेला आश्रम. चला आज जाऊन बघूया. मागाशी गेलो तो आश्रम नव्हता, पण हा आहे आश्रम. आणि वा ओ महाराज जी, वो छोड़ो, ये कौन है अंदर? कौन भगवान है? मारुती राय आहेत. हा सुद्धा मारुती रायच आपल्याला. चला नर्मदे हर बघूया, जाऊया. चला नर्मदे हर. पाच बजे ग्यारा मिनिट.
सही टाइम शाम
श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी.
पाँच पंद्रह मैंने बोला था ना,
हा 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 पाच वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आज सुद्धा आमचे मारुती नंदन मारुतीराय यांनी आज आपल्याला आमंत्रण केलं आहे रोजच्या सारखा.
बत्तीस किलोमीटर.
आज पाच दिन हो गया, पाचवा दिन ना आता आपण मारुती मंदिरात थांबतो.
हाँ,
प्रॉपर पाच दिन रोज मारुति मंदिर, दोपहर को खाना खाने के लिए, शाम को सोने के लिए हनुमंतराय जी का मंदिर. हनुमंतरायाची खूप कृपा आपल्यावर आहे आणि पूर्ण हॉल आपल्याला दिलेला आहे. बाबांनो झोपा, लोळा, काहीतरी करा.
मंदिर का कंस्ट्रक्शन.
मंदिराचं कंस्ट्रक्शन चालू आहे. नंतर जाऊया आपण दर्शनाला. चला मंडळी, जरा फ्रेश होतो. श्री विठ्ठल नर्मदे हर.